Audio Jungle.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
या सकाळचं करायचं काय? सकाळचं करायचं काय?
हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ज्यांची कीर्ती आहे, अशा महाराजांची तुलना हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी जी त्यांची तुलना केली, तर पूर्ण हिंदुस्थानामध्ये त्याची जी प्रतिक्रिया उमटली. खरं तर ज्या टिपू सुलतान याने लाखो हिंदूंची कत्तल केली आणि असे अनेक पुरावे इतिहासात आहे का तो किती हिंदू द्वेष्टा होता आणि जो हिंदूंचा अन्याय अत्याचार केले, परंतु त्यांनी कुठंतरी इंग्रजांबरोबर लढलंय म्हणून त्याची तुलना एक देशभक्तीशी जोडायची आणि आपल्या मतांच्या गणितासाठी कोणाची तरी तुलना अशा इतक्या महापुरुषांबरोबर करायची, हे तर सगळ्या समाजामध्ये याची तीव्र प्रतिक्रिया आहे आणि अखंड हिंदू समाज त्याचा जाहीर निषेध करतोय. धन्यवाद.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जी टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जी बरोबरी केली आहे, ही अत्यंत निंदनीय बाब आहे. यासाठी पाथर्डी शहरामध्ये सर्व संघटनेच्या वतीने हर्षवर्धन सपकाळ यांचा पुतळा पाथर्डी शहरातील नाईक चौक या ठिकाणी जाळून त्याचा निषेध तीव्र शब्दामध्ये केलेला आहे आणि येणाऱ्या काळात असं वक्तव्य कदापि कुणीही सहन करणार नाही आणि तशाच तसं उत्तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि असं कुणी कुणासोबतही बरोबरी करत असेल तर याचा जाहीर निषेध पाथर्डी तालुक्याच्या वतीने येणाऱ्या काळात सुद्धा केला जाईल.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी इथून पुढं कोणी हिंदुस्थानामध्ये कोणत्याही महापुरुषाच्या विरोधात असे गरळ ओकण्याचं काम केलं तर त्याची जीभ छाटण्यात येईल, हे सर्व हिंदुस्थानी संघटनेच्या वतीने मी जाहीर आवाहन करीत आहे. जय श्रीराम, जय शिवराय, जय जिजाऊ.
शिवाजी महाराजांची तुलना ही टिपू सुलतानशी केली, ती कोणत्याही प्रकारे योग्य नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कोणाबरोबरच होऊ शकत नाही. त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी हर्षवर्धन सपकाळचा सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने निषेध करीत आहोत.